बघून चालवता येत नाही तुला?
तुला बघितलं म्हणून तशी चालू.
मला रस्त्यावर तमाशा नको.
तमाशा तर तू केलास ग माझ्या आयुष्याचा. डॉक्टर, गोल्ड मेडलिस्ट, करतोय काय? या गावामध्ये सडतोय. तुला राग येत नाही का स्वतःचा?
अहंकारात स्वतःचं म्हातारे करून घ्यायचं आणि दुसऱ्यांना जबाबदार ठरवून त्यांना त्रास द्यायचा. हे बघ, मी आरडाओरडा करत नाहीये, त्याचा फायदा उचलू नकोस.
मी रस्ता अडवलाय तुझा, तुम्ही कुठे चाललोय? ओरडायचं असेल ना तर खुशाल ओरड. मी लोकांना सांगेन की हिनेच मला भेटायला बोलवलं आणि आता ही स्वतःच.
माणूस म्हणण्याच्या लायकीचा पण नाही राहिलास रे तू.
तुझ्यामुळे ग. त्या अधोक्षज सारखं ध्यान नवरा म्हणून निवडलंस, ज्याला दोन शब्द धड बोलता येत आहेत.
माझ्या आदूचं मन साफ आहे रे, तुझ्यासारखा कपटी मनाचा नाही. मान्य आहे, बोलताना जरा अडखळतो, पण तो त्याच्या भावाबाबतीत त्याच्या माग असं वाईट साईड बोलत नाही कधीच. आणि तू असं बोलून स्वतःची लायकी सिद्ध करतोस.
ए इंद्रायणी,
मी फक्त व्यंकू महाराज आणि शकुंतला काकीकडे बघून गप्प बसले एवढं लक्षात ठेव.